स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. महिला सक्षमीकरण व I A S यशोगाथा. अदिबा अनाम या महाराष्ट्रातील पहिल्या मुस्लिम महिला I A S अधिकारी ठरल्या आहेत. त्या यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी असून त्यांचा हा यशस्वी प्रवास अनेक मुस्लिम महिलांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. दोन. भाषा, साहित्य व सांस्कृतिक उपक्रम. काश्मीरमधील बंदीपोर जिल्ह्यातील आरागाम येथे देशातील पहिलं मराठी पुस्तकाचं गाव साकारण्यात आलं आहे. यामध्ये मराठी वाचनसंस्कृतीला चालना देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. तीन. पुरस्कार व सन्मान. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना देण्यात आला. मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर यांना प्रदान करण्यात आला. चार. अंतराळ विज्ञान व तंत्रज्ञान. चीनने त्यांच्या शेंझू वजा वीस या अंतराळयानातून तीन अंतराळवीरांना अवकाशात पाठवले आहे. ही मोहीम त्यांच्या अंतराळ स्थानकासाठी राबवण्यात आली आहे. पाच. कृषी व अर्थव्यवस्था. केंद्र सरकारकडून महाराष्ट्र राज्यासाठी कृषी योजनांसाठी तेवीसशे चौदा कोटी रुपये मंजूर. भारताच्या एकूण कांदा उत्पादनापैकी महाराष्ट्राचा वाटा पस्तीस टक्के आहे. जागतिक बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी भारताचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा सुधारित अंदाज व्यक्त केला आहे. सहा. शासन उपक्रम. सेवा पंधरवडा महाराष्ट्र शासनाकडून एप्रिल अठ्ठावीस ते मे बारा या कालावधीत राबवण्यात येणार आहे. वयावंदन योजना दिल्ली सरकारने सुरू केली आहे. आरबीआयने दहा वर्षांवरील मुलांना बँकेत स्वतंत्र खाते उघडण्याची परवानगी दिली आहे. सात. विशेष घडामोडी व उपक्रम. World Audio Visual and Entertainment समिटचे आयोजन मुंबईत एक ते चार मे दरम्यान करण्यात आले आहे. Shaping the Energy Future S E F C O दोन शून्य दोन पाचचे आयोजन देहराडून येथे होणार आहे. क्वांटम कम्प्युटिंग व्हिलेज भारतातील पहिला असा उपक्रम आंध्र प्रदेशात उभारण्यात येत आहे. टॅलिस्मन सेबर हा आतापर्यंतचा सर्वात मोठा सैन्य अभ्यास ऑस्ट्रेलियात आयोजित करण्यात आला. आठ. रेल्वे व नवीन सुविधा. पंचवटी एक्सप्रेस ही देशातील पहिली ए टी एम असणारी एक्सप्रेस ट्रेन ठरली आहे. ती मनमाड ते मुंबई या मार्गावर धावते. या ट्रेनमध्ये ए टी एम सुविधा बँक ऑफ महाराष्ट्रकडून पुरवण्यात आली आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे बासष्ट रेंजर वजा चार हे नासाचे यान चंद्रावर कोसळले. एकोणीसशे त्र्याहत्तर अजितनाथ रे भारताचे चौदावे सरन्यायाधीश झाले.
जन्मदिवस. एकोणीसशे रिश्टर तीव्रता प्रमाणचे जनक चार्लस रिश्टर यांचा जन्म. मृत्यू तीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी. एकोणीसशे आठ भारताचे तेरावे सरन्यायाधीश सर्वमित्र सिकरी यांचा जन्म. मृत्यू चोवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव. एकोणीसशे सत्तर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची पत्नी मेलानिया ट्रम्प यांचा जन्म. मृत्यू दिवस. एकोणीसशे वीस थोर भारतीय गणिती श्रीनिवास रामानुजन यांचे निधन. जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी. एकोणीसशे शहात्तर साहित्यिक चिंतामणी त्र्यंबक खानोलकर उर्फ आरती प्रभू यांचे निधन. जन्म आठ मार्च एकोणीसशे तीस. विशेष दिवस. एक. जागतिक बौद्धिक संपदा दिन, वर्ल्ड इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी डे. उद्देश: बौद्धिक संपदा, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी I P चा सृजनशीलता व नवोन्मेषातील महत्त्व अधोरेखित करणे. स्थापना दोन हजार मध्ये जागतिक बौद्धिक संपदा संघटना विपो ने सुरू केला. दोन हजार पंचवीस theme: I P and Music, Feel the Beat of I P. बौद्धिक संपदा आणि संगीत, बौद्धिक संपदेचा ठेका जाणवा. स्पर्धा परीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धा परीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.